श्री गुरुदेव दत्त. नमस्कार. आजचा टॉपिक करणी बाधा. आता या करणी बाधेसाठी बाबा असेल, भगत असेल, अशी लोक खूप पैसे लुटत आहेत. अनेक लोकांनी तर दरबारच काढलेले आहेत. आता हे दरबार कसे मोठे झाले, यांना कुणी मोठं केलं? तर यांना मोठं केलं सेवेकरी मंडळींनी, म्हणजे आम्ही तुम्हीच. आता तुम्ही पाहताय की अनेक ठिकाणी असं झालेलं आहे की कोणता तरी एखादा देव आणतात आणि तिथं स्थापन करतात. स्थापन केल्यानंतर सांगितलं जातं, ऍडव्हर्टाइजमेंट केली जाते, जाहिरात केली जाते की अमक्या अमक्या ठिकाणी असे एक जण आहेत व्यक्ती, की ते व्यक्ती कोणत्याही प्रकारच्या बाधा असतील, कोणत्याही समस्या असतील, ते अगदी सहजपणे सोडतात किंवा सोडवतात किंवा ते लोकांचे प्रश्न अगदी दूर करतात, असं अनेक ठिकाणी तुम्ही ऐकलं असेल. कारण आता बाबांची संख्या खूप वाढलेली आहे, भगत लोकांची संख्या खूप वाढलेली आहे. आता करणीच्या नावाखाली अनेक ठिकाणी लूट चाललेली आहे. आता तुम्ही पाहिलं असेल की ज्या संस्थानाकडे किंवा ज्या मठाकडे पहिलं काहीच नव्हतं, स्वतःच खायची व्यवस्था नव्हती, त्या लोकांकडे आज फोर व्हीलर आहेत, त्याही 10-10, 15-15, स्वतःची जागा आहे, स्वतःचं असं मंदिर बांधलेलं आहे आणि लोकांना दाखवतात की अन्नदान करतोय किंवा लोकांना दाखवतात आम्ही ही सेवा करतोय, आम्ही ती सेवा करतोय. ही फॅक्ट गोष्ट आहे, ह्यातलं खोटं आहे का मला सांगा. सगळं मी सांगतोय ते तुम्हाला सगळं खऱ्याच गोष्टी सांगतोय. यातली एक जरी चुकीची असली तर कुणी येऊन माझ्या थोबाडीत मारायची, कारण जे रिअल सत्य आहे, दत्तवाणी सत्यवाणीच दादा तुम्हाला सांगतोय. जे दरबार मांडलेले आहेत तेथील सेवेकरी असतात, हे सेवेकरी पहिल्यांदा हातावर मोजण्यासारखे असतात. आता काय होतं की प्रत्येकाला काम वाटून दिलं जातं, जाहिरात करायचं काम वाटून दिलेलं असतं आणि ते जाहिरात करत असतात. हळूहळू संख्या वाढत जाते सेवेकऱ्यांची, हळूहळू ट्रस्ट मोठं होत जातं, पैसाही बक्कळ यायला सुरुवात होते. पण इथे करणी बाधेचा प्रश्न आहे. आता इथे जाणारी जी मंडळी आहे किंवा लोक आहेत त्यांचे 100% कामच झाली का? आता तुम्ही हा व्हिडिओ पाहताय, अनेक लोक आहेत आणि अनेक लोकांनी मला कमेंट करायची की तुम्ही अशाच ठिकाणी अशा स्थानावर गेलाय आणि तिथं तुमची सर्व प्रकारची कामे झालीत. मला सगळ्यांनी कमेंट करून सांगायचं, कारण मला माहित आहे, शुअरली माहित आहे, कुणाचंही काही काम होत नाहीये. होतं तेही मी तुम्हाला पटवून देईन ह्या व्हिडिओमध्ये, कसं होतं आणि त्यातून कसं बाहेर पडायचं हेही सांगेन आणि घरच्या घरी करणी बाधा दूर कशी करायची हेही व्हिडिओ मधनं सांगेन. थोडस जागे व्हा, डोळे उघडे ठेवा. हे भगत बाबा लोक तुम्हाला लुटायला लागलेत. मी गेल्या 6 वर्षापासून ओरडून ओरडून कळकळीने तुम्हाला सांगतोय, ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडे अनंत आळवावा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, मंत्र हा जपावा सर्व काळ.
माऊलींनी सांगितले, तुकाराम महाराजांनी सांगितले, संतांनी सांगितले, माझ्या सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांनी सांगितले, बाळांनो घाबरू नका, फक्त तुम्ही रामाला जपा, राम तुम्हाला जपेल. जर तुमच्यावर करणी बाधा झालेली आहे किंवा तुमच्यावर कुणी काही केलेलं आहे तर मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो की कुठेही जाण्याची गरज नाहीये, फक्त आपल्याला शांत होण्याची गरज आहे. जर तुम्हाला वाटतंय की तुमच्या घरामध्ये काहीतरी अतृप्त आत्मे आलेले आहेत, वाईट शक्ती आलेल्या आहेत, त्यांनी एंटर केलेलं आहे किंवा तुम्हाला भास होतात, स्वप्न पडतात वाईट वाईट, तुमची कोणतीच कामं बनत नाहीये, तुमच्या घरामध्ये सतत आजारपण आहे, तुमच्या घरातल्या मुलांची लग्न होत नाहीयेत, त्यांना अपत्य होत नाहीयेत किंवा तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नाहीये, लक्ष्मी टिकत नाहीये, जर अशा गोष्टी तुमच्या बरोबर होत असल्या तर आजच तुम्हाला ठामपणे शुअरली सांगतो की एक सेवा दत्त महाराजांची देतो. बघा, या सेवेने तुमच्या सर्व बाधा नाही दूर झाल्या तर बोला, नाही तुमच्या घरामध्ये नंदनवन आलं तर बोला, कारण दादाचा चॅनलच याच्यासाठी आहे, जनसेवेसाठी आहे. हे महाराजांचं कार्य आहे, दत्त आईचं कार्य आहे, हे दादाचं कार्य नाहीये. म्हणून सांगतो, अनेक लोकांना का अनुभव येतात, कारण ते प्रामाणिकपणे त्यांच्या जीवनामध्ये सेवा करत असतात. अनेक ठिकाणी जाता, काय काय तुम्ही पूजा पाठ करताय, तिथं जाऊन काय काय उलट करून टाकताय, नारळ फोडताय, लिंब कापताय, दोरं बांधताय, धाग करताय, अंगारा उधळताय, अजून काय काय त्या दरबारात जाऊन तुम्ही लोक करत असता. आता तिथली गंमत तुम्हाला सांगतो, दरबाराचा विषय आहे म्हणून. आता दरबार पहिल्यांदा कसा छोटा असतो, त्यामुळे तिथल्या प्रमुख व्यक्तीला तुम्हाला भेटायला भेटतं, बरोबर आहे ना? पण दरबार हळूहळू मोठा झाल्यानंतर काय होतं की त्या दरबारामध्ये त्या प्रमुख व्यक्तीला तुम्हाला भेटण्यासाठी काहीतरी अमाऊंट द्यावी लागते. आता ही अमाऊंट दानराशी म्हणून याच्यामध्ये येते किंवा त्यांचं काय नियम रूल्स बनवतात, त्या रूल्स नुसार तुम्हाला ती अमाऊंट त्यांना पे करावं लागते. पे केल्यानंतर तुम्हाला त्या व्यक्तीला भेटता येतं, त्याला तुमच्या अडचणी सांगता येतात. म्हणजे हा पैशाचा बाजार झाला ना. जर एखाद्याला खरंच जर जनसेवा करायची, जर एखाद्याच्या दारामध्ये खरंच जर दत्त भगवंत आहेत तर त्याने अनेकांकडून पैसे घेतले नाहीत पाहिजेत, त्याने सेवाच केली पाहिजे. मी अशी खूप लोक जगामध्ये बघितलेले आहेत की ते एक रुपयाही घेत नाहीयेत, अनेक लोकांची कार्य करत असतात, सेवा करत असतात, कष्टानं राहत असतात. तुमचा दादाही बघा रिक्षात बसलाय, रिक्षा चालवतोय, पण सेवा ही सेवाच असते. पैसे घ्यायचे नाहीत कुणाकडून. अन्नदानासाठी नक्की सांगेन की अन्नदानासाठी तुम्ही खर्च करा किंवा आपल्याला एक कार्यक्रम करायचा आहे तिथं आपण अन्नदान करू असं तुम्हाला जरूर सांगेन, पण तुमच्या समस्या सोडवण्यासाठी कधीही पैशाची मागणी करणार नाहीये. आता तुमचे प्रश्न प्रमुख व्यक्तीला मांडले, जो स्थानावर बसलेला आहे त्या व्यक्तीला तुम्ही प्रश्न मांडला की बाबा, आमच्या घरामध्ये गेल्या 4-5 वर्षापासून खूप असा आम्हाला त्रास होतोय, संचार होतोय, अमावस्या पौर्णिमेला घरामध्ये भांडणं असतात, घरातली व्यक्ती वेड्यासारखी वागते, घरामध्ये खूप असा त्रास चालू आहे, पितृदोष आहे, अमका आहे, तमक आहे. तुम्ही सगळं मनातल्या गोष्टी तिथं जाऊन ओकता, सांगून टाकता पुढच्याला. पुढच्याला माहित असतंय आलाय बकरा कापायचाच ह्याला. पुढच्याला माहित असतं आलाय बकरा कापायचाच. मग आता पुढचा याचाच फायदा उचलतो. आता तो तुम्हाला त्याच्या मार्गानुसार तो तुम्हाला वागवतो. तुम्हाला सांगतो इथं 8 वाऱ्या करायला लागतील, 11 वाऱ्या कराव्या लागतील, 12 वाऱ्या करायला लागतील. तिथं दानपेटी ठेवलेली असते, तिथं त्यांचे सेवेकरी बसलेले असतात, पावत्या घेऊन बसलेले असतात. आता तिथं गेल्यानंतर लाज काज आपण काय करतो, 100ची का असं नाही, 500ची का असं नाही, तिथं अन्नदानासाठी किंवा कशासाठी आपण तिथं पावती फाडतो. आता पावती फाडल्यानंतर आपण तिथं सेवा करायला सुरुवात करतो. आता आपण तिथं जातोय. आता ह्या लोकांकडे एक खोड असते बघा, की तुमचा त्रास कमी होण्यासाठी यांच्याकडे काहीतरी मंत्रसिद्धी असतात. आता मंत्रसिद्धी म्हणजे कसं असतं की आपल्याला काय वाटतं की आपण अमक्या अमक्या ठिकाणी जातोय आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्या घरामध्ये फरक पडला. तर तुमच्या घरामध्ये फरक कशामुळे पडत असतो की तुम्ही करताय त्या सेवेमुळं. खरं सांगतोय, तुम्ही करताय त्या सेवेमुळे तुमच्या घरामध्ये फरक पडत असतो. परमेश्वर तुमची हाक ऐकत असतो. पण आता काय होतं की अशा वेळेस काय होतं, मंत्रसिद्धी जर एखाद्याच्या शरीरामध्ये जर एखादी बाधा असेल, अतृप्त आत्मा असेल, तर या आत्म्याला बांधण्याचं काम केलं जातं. आता या आत्म्याला बांधलं ते थोड्या काळासाठी बांधता येतं, पूर्णपणे काढता येत नाहीये. काढण्याचा अधिकार फक्त दत्त महाराजांना आहे, ह्या बाबा भगत या लोकांना नाहीये. हे कुणी तुमच्या मागच्या बाधा काढू शकत नाहीये. हे त्रिवार सत्य आहे, दत्तवाणी सत्यवाणी सांगतो. आता थोड्या काळासाठी 2-3 महिन्यासाठी एखादी शक्ती बांधून ठेवली, तुम्हाला वाटतं की बाबा अमक्या अमक्या ठिकाणी गेलो, जय जयकार, त्या नावाचा तुम्ही जय जयकार करता, आमच्या घरातलं सगळे इडापिडा निघून गेलेले आहे, आम्ही आता सुखी समाधानी झालेलो आहोत. मग काय करता की तुम्ही 10 लोकांना सांगता, तिथं नेता. पण ज्यावेळेस तुमच्या बरोबर 5व्या 6व्या 7व्या वर्षांनी ज्यावेळेस त्या शक्त्या परत जागृत होतात आणि घरामध्ये पुन्हा त्रास चालू होतो, त्यावेळेस तुम्हाला पुन्हा तोच व्यक्ती आठवतो ज्या प्रमुख व्यक्तीकडे तुम्ही गेलेला होता. आता परत तिथं जाता सांगता की बाबा आमचं 4-5 महिने वर्षभर चांगलं चाललं, आता आम्हाला परत त्रास चालू झाला. तर तो बाबा काय सांगतो की परत तुमच्यावर उलटून टाकलेला आहे, तर परत तुम्ही आता अमक्या अमकी पूजा करायला लागेल, 25,000 रुपये तुम्हाला लागतील.
25,000ची रक्कम जमा करा तर आम्ही काढतो. आता तुम्ही गरीब, रंजलेले, गांजलेले, तळागाळातले, आता घरातला एखादा व्यक्ती जर महिन्याला 15,000 रुपये कमावतोय, भाड्याचे रूम आहे, साधे रूम आहे, घरामध्ये 5 व्यक्ती खाणारे आहेत, बाकीचे सगळे बसून आहेत, आईबाप म्हातारे आहेत, मुलं शिक्षण करतात, बायको हाऊस वाईफ आहे, त्या व्यक्तीने 25,000 आणायचे कुठनं हो? सांगा, आणायचे कुठनं? काही दयामाया नाही या लोकांना. हे डायरेक्ट म्हणतात तुमच्याकडे पैसे असेल तर आम्ही करतो, नाहीतर सोडून द्या विषय. ही खरी गोष्ट आहे, हे अनुभव आहेत. मला कमेंट येतात, मला लोक फोन करून सांगतात की दादा आमच्याबरोबर असं असं घडलंय. त्यांना सांगत असतो घाबरू नका, दादा जोपर्यंत जिवंत आहे दादा तुम्हाला योग्यच मार्गदर्शन सांगेल, दादा तुम्हाला नक्कीच बाहेर पडण्याचा मार्ग सांगेल. आणि दत्त महाराज ही दादाच्या शब्दाला जागृत होतात, हे सगळ्याला माहित आहे. कारण कळकळीची विनंती अंतःकरणापासून असते, इथनं कळकळीची विनंती असते म्हणून तर लोकांची कामं होतात. हे मोठेपणा सांगत नाहीये, हे त्रिवार सत्य आहे, हे महाराजांचं कार्य आहे. ह्यात दादा कोणी मोठा भगत महाराज किंवा कोणता तपस्वी नाहीये ना, कोणी मला महाराज म्हणायचंय, स्वामी म्हणायचंय, काही नाही. मी तुमच्यासारखा सेवेकरी आहे. फक्त आपलं दत्ताईचं कार्य आलेलं आहे म्हणून चालवायचंय पुढं. तर आता तुमचा त्रास पुन्हा चालू झाला, तुम्हाला लुटायचं काम चाललेलं आहे, हे कालांतराने तुम्हाला समजून येतं. मग समजून आल्यानंतर काय होतं की तुमच्यावर कर्जाचा डोंगर चढलेला असतो ना, तुमचं कामात लक्ष असतं, अनेकांचं पैसे द्यायचं असतं. मग अशा वेळेस काय होतं, माणूस अगदी त्रासून जातो, मरू दे, देव देव कुठं करायचं आहे, देव नसतोच जगामध्ये, म्हणून तुम्ही विषय सोडून देता आणि तुम्ही शांत बसता. अगदी घर रसातळाला जातं आणि त्या लोकांना तुमचं काय घेणं देणं नाही. बाबा अमका अमका आपल्याकडे वर्षापासून येतोय, त्याचं आपण चांगलं करावं, कुणी काही लक्ष देत नाहीये. असं अनेक लोकांबरोबर झालं असेल. जाऊ दे आता या बाबा भगतला काडी लावा, पेटवून टाका कुठं पेटवायचंय तिकडे. तुम्हाला सांगतो, घरातच सेवा करायची. सेवा जर अंतकरणापासून असली तर दत्त महाराज धावून येतात. एक तुम्हाला सांगतो, मनामध्ये अंतरात्म्यामध्ये थोडस झाकायचंय, डोळे बंद करायचे. बंद केल्यानंतर जी अंतरात्म्यातली जी खोली आहे, हृदयातली जी खोली आहे ती स्वच्छ साफ करून घ्या. इमॅजिन करा, कल्पना करा, साफ करून घ्या. तिथं स्वामींची मूर्ती आठवा किंवा दत्त महाराजांची मूर्ती आठवा, तिथं फुलं वाहा, अगरबत्ती लावा, तिथं आणखीन तुम्ही हात जोडून उभे राहा आणि श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त एक 5 मिनिटं नामस्मरण करा. ते झाल्यानंतर रोज नित्य नियमाने सकाळी उठल्या उठल्या एक छोटस काम करायचं. काय काम करायचं की अंथरुणात असल्यावरच डोळे मिटायचे आणि डोळ्यांच्या बरोबर दोन्ही भुवयांच्या मधोमध दत्त महाराजांना आठवायचं.
दत्त महाराजांची मूर्ती तुम्ही कोणत्याही मंदिरामध्ये जाताय, त्या मंदिरातली मूर्ती आठवली तर चालेल, बरोबर इथे आठवल्यानंतर श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त 11 वेळेस म्हणा आणि महाराजांना एक कळकळीची विनंती करा, हे दत्त गुरु, हे दत्त प्रभू, मी तुमचं बाळ आहे, मी तुमचा दास आहे, मी तुमचा भक्त आहे. भगवंता, माझ्यावर अमकी अमकी करणी केलेली आहे, अमक अमक त्रास आमच्या घरामध्ये पाठवलेला आहे, अतृप्त आत्मे आलेले आहेत, भगवंता काही समजत नाहीये, शत्रू डाव टाकतच आहे, तर भगवंता याच्यातून आम्हाला बाहेर काढ, घरातील प्रत्येक व्यक्तीला बाहेर काढ, एवढी कळकळीची विनंती करायची. आता दत्त सेवा कशी करावी? दत्त सेवा फक्त नामस्मरणाने करावी. मी तुम्हाला नेहमीच सांगत असतो, नाम हे अंतिम सत्य आहे. कारण मेलेल्या माणसाची ज्यावेळेस तिरडी उचलली जाते आणि त्या तिरडीची ज्यावेळेस वरात निघाली जाते, त्यावेळेस प्रत्येक जणाच्या मुखामध्ये असतं राम नाम सत्य है, राम नाम सत्य है, राम नाम सत्य है. का सत्य आहे? जगात तेवढं सत्य आहे, बाकी सगळं मिथ्य आहे. नश्वर देह आहे, एक दिवस तो अगदी सरणावर बसणार आहे, त्याची अगदी राख होणार आहे. म्हणून कुणीही घाबरू नका, कुणाचं कुणी वाईट करू नका, प्रामाणिकपणे जगा, स्वामींना शरण जावा, बघा स्वामी तुम्हाला नक्कीच हात देतील. आता दत्त सेवा काय करायची ज्याच्यामुळे तुमच्या घरातली करणी बाधा दूर होईल? तर प्रामाणिकपणे सांगतो, गुरुचरित्र 14वा अध्याय, गुरुचरित्र 18वा अध्याय, शिवलीला अमृत 11वा अध्याय, हे 3 अध्याय रोज डेली वाचायचे. ज्यांना वाचणं पॉसिबल नाही त्यांनी मोबाईलवर ऐकलं तरी चालेल. आता दुसरं काम काय करायचंय, 3 अगरबत्ती घ्यायच्यात, ब्रह्म विष्णू महेश म्हणून, आणि श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त नामस्मरण करायचंय. अगरबत्ती संपस्तोपर्यंत 45 मिनिटं लागतात. आता 45 मिनिटं झाल्यानंतर दत्त आईला कळकळीची विनंती करायची, मगाशी सांगितल्याप्रमाणे की आमच्या घरामध्ये खूप त्रास आहे, तो त्रास तुम्ही दूर करा. आता एवढी सेवा झाल्यानंतर एक काम करायचं छोटस. काय काम करायचं, जर तुमच्या आजूबाजूला कुत्रा असेल, गाय असेल किंवा पक्षी असतील, त्यांना थोडस रोज डेली काही ना काहीतरी खायला घालत जावा. घरातल्या इडापिडा पळायला सुरुवात होते. बघा, करून बघा, केल्याशिवाय अनुभव येत नाहीये. पहिल्या पहिल्यांदा त्रास होईल, त्रास झाला तर दत्तभक्ती करताना त्रास का होतो हा माझा व्हिडिओ आहे, युट्यूबला टाका. टाकल्यानंतर तुम्हाला कळेल की तुमच्या घरामध्ये का त्रास होतोय. कारण जर तुमच्या घरामध्ये अतृप्त शक्ती असतील, तुमच्या शरीरामध्ये शक्ती असतील, जर तुम्ही दत्तांची भक्ती चालू केली तर निश्चितच त्या तुम्हाला त्रास देतील. कारण त्यांना त्रास होतोय ना, त्यावेळेस त्या शक्त्याही ओरडतील, दत्त्या सोड, दत्त्या सोड, दत्त्या सोड, दत्ता मी जातो, मी जातो. पण त्या लबाड असतात, त्या जात नाहीत, त्या फक्त खेळ मांडत असतात.
पण आपण जर प्रामाणिक राहिलो आपल्या मालकाशी, जगाच्या बापाशी, तर तो बाप आपल्यासाठी काही ना काहीतरी करून ठेवतो. आपला बाप आपल्यासाठी इस्टेट ठेवतोच ना, भले 10 रुपयाची का असेना, मग तो जगाचा बाप आपल्यासाठी काहीतरी ठेवेल ना. आपण त्याची गुणगान करतोय तर तो नक्कीच आपल्यासाठी धावेल ना. म्हणून सांगतोय की तुम्ही प्रामाणिकपणे ही सेवा करा आणि अनुभव घ्या, कुणाच्याही नादी लागत बसू नका. आणि ही सेवा मी तुम्हाला कमेंट बॉक्स मध्ये टाकतो, तिथून तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या आणि सांगा की दादाचा हा व्हिडिओ कसा वाटला. नवीन कुणी असेल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ अनेक लोकांना शेअर करा. कमेंट बॉक्स मध्ये श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त म्हणून कमेंट टाका.